एक काल देखील तुम्ही घेतला होता आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं म्हणजे कालच मिळणार होतो पुण्यासाठी पण सगळे बोलले की आज आम्ही सगळ्यांना भेटायला येणार होतो पण आयुक्तांची पण वेळ मिळाली मी त्यांना पण भेटायला आलो माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये माझी अडथळे टाकतोय दुसऱ्यांदा झालंय ते दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मिळाला मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात मला वाटतं युनिट्स टाकण्यापेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालय ती तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर हे अडथळा टाकणार तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार ऍक्शनला रिॲक्शन येणारच आणि एवढंच मी सांगायला आलोय आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे दाखवली मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी ट्रस्ट पासूनच आहे आणि कारण आम्ही त्यांची मी ज्यांच्याशी बोलतोय ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती तुम्ही जेवढा आहे तेवढा रेकॉर्ड करा पुढे ना सर तुम्ही सिटी पुढे ना मी काल जस एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला टाळायला पुण्यामधले सगळे ऑफिस बंद होतीलचं काम चालू नाही दुसऱ्यांच्या मदनगर येण्यापेक्षा स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी मदत सीपी साहेबांना बोललो सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कोण बघू ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळ्या ऑफिसेस त्यांच्या बंद करायला लागतात सकाळपासून काही चर्चा सुरू होती एवढी सगळ्या त्यानंतर बनलंय का आम्ही तो पोस्ट लावलाच नाही तरी देखील आमच्या कार्यालयातून प्रमुखपदी असं आंदोलन मग पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे लिहिलं आणि जॉईन एम एल एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही तर चालणार आहे त्याच्यामुळे मुलं कोणत आपण बघू याच्या पुढे झालं तर पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला त्यांचं ऑफिस बंद पडलं पाहायलावलं तिकडे ते टाळ्या आधीच लागायला पाहिजे होत्या कधीच लागायला पाहिजे होत्या पण आम्ही आमच्या आता आमच्या आम सहकार्य लावलं ते आयुक्तांची आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बार मध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय आहे ड्रग्जचा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्स पकडले गेले होते अजून एक वर्ष पण नाही झालंय महिले एका महिला मला सांगा तो पॉर्सवा जरी ठोकलो त्याला निबंध त्याला सांगितलं काय झालं पुढे वेग झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उभा कधी आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे बातमी आहेत जातात या गोष्टीवर कोण लक्ष ठेवलंय कि आधी काय झालं रूफ रुफ्टॉफ बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध निघायला मग सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं तर मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते असं वाटतं की दबाव आहे शिपिंग त्यामुळे हे सगळं होते मी एक आज विज्ञान प्रूवत राहिले की दबाव ही गोष्ट नसते आम्ही पण दबाव देऊ शकतो आम्हाला द्यायचा नाहीये शेवटी पोलीस आयुक्त आहे ते त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे त्याच्यावर फक्त आयुक्त काम करू आणि ते मी आज सगळं सांगून आले मला वाटतं ते काम करणार आहेत आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या अ... आम्ही ती पार्टीशी राजकीय राजकीय घालतोय मला वाटतं आमचं प्रेशर आलं मत नाही सांगतो आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजे ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहे पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्स येत आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही असे किती आहेत मी तुम्हाला लिहिज देतो तुमचं त्यांचं जर गुन्हे दाखल होतो ट्रस्ट पासूनचा गुन्हा आहे छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टी पहिल्या आयुक्तांवर आहे ते આયુક્તને કામ કર્યું त्याची ગરજ પડનાર નહીં